सगळेजण व्हिडिओ बघता, सर्वजण, भरपूर जण, आणि लाईक, एक लाईक तरी करजा. व्हिडिओ बघता तुम्ही तर एक लाईक तरी आवश्यक करजा. तसंच व्हिडिओ नका बघू, प्लीज करून सर्वांना विनंती आहे, फक्त लाईक करजा. तुम्ही व्हिडिओ स्किप करता ते मान्य आहे, पण मग लाईक तरी करजा एक. आणि नमस्कार मंडळी, तर खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सरिता, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडे साडीचे कलेक्शन, म्हणजे कोणकोणत्या साड्या आहे, कशी आहे आणि डिझाईन कशी आहे. तर हे बघा, इथून स्टार्ट करते मी. म्हणजे ही साडी आहे, हे बघा, नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि याचा पदर जो आहे ना तो लाल आहे. मी आपलं सहज म्हणून तुम्हाला माझं साड्याचं कलेक्शन दाखवत आहे, दुसरं काहीच नाही. म्हणजे माझं काही असं व्यवसाय वगैरे काहीच नाही आहे, फक्त म्हणजे कोणकोणत्या साड्या आहे माझ्याजवळ, कशा आहे, डिझाईन कशी आहे. हे बघा, पूर्ण अशी नेव्ही ब्ल्यू आहे. पूर्ण दाखवते मी तुम्हाला खोलून. हा जो आहे ना हा आहे नेस्ता पदर, पूर्ण प्लेन आहे हे बघा. आणि मिऱ्यामध्ये अशी डिझाईन येते, पूर्ण अशी मिऱ्यामध्ये डिझाईन येते. आणि हा जो आहे ना हा पदर, हा जो पदर आहे ना एवढा सुंदर वाटतो हा पदर, खरंच खूप सुंदर वाटतो हा पदर, खूप छान आहे हा पदर. आणि नेसल्यावरती तर खूपच छान वाटते. हे बघा, पूर्ण असं आहे आणि बॉर्डर ही अशी आहे. खूप छान साडी आहे, नेव्ही ब्ल्यू कलर आहे हा. कशी वाटली साडी नक्की सांगा. आणि त्याच्यावरचं ब्लाऊज आपलं साधंच शिवलेलं आहे मी, आणि पण कॉन्ट्रास्ट छान आलेला आहे. लाल कलरचं ब्लाऊज आहे हे. नेव्ही ब्लू साडी आणि लाल कलर पदर आणि ब्लाऊज आलेला आहे त्याचा. आणि ही एक साडी आहे. हा कलर असं पिस्ता कलरमधून येईल थोडासा, मला सांगता पण नाही येणार, वेगळाच कलर आहे, मोरपंखी पण नाही, म्हणजे मिक्स कलर आहे, भरपूर कलर आहे त्यात. आणि हे बघा, सॉरी, हे बघा, हे असं आहे. हा ना आपण नेसता पदर आहे आणि इथून सगळं मग मिऱ्यामध्ये. हे बघा, उलटी केली ना, उलट्या याच्यात हे बघा आतून अशी साडी आहे, ही उलटी साडी आहे आणि ही सरळ साडी आहे. बघा किती छान सुंदर साडी आहे. याची प्राइस पण सांगते, 3000च्या आसपासच काहीतरी आहे. हा सगळा नेसता पदर आहे, थोडंसं दूर होते मी. आणि हे बघा हा पदर आहे, हे बघा जवळ होऊन दाखवते, खूप सुंदर पदर आहे. घातल्यावरती ते एवढी सुंदर वाटते ही साडी. एक मिनिट, हे बघा, खूप सुंदर वाटते. ही एक आहे. म्हणजे तशा तर भरपूर साड्या आहे, पण थोड्याफारच दाखवते, कारण मी जर तेवढ्या साड्या दाखवल्या ना, माझं पूर्ण म्हणजे पूर्ण एक दिवस लागल. हे बघा, हा पदर आहे, ही पैठणी आहे, हे सगळं नुसता पदर आहे. हे बघा, किती छान अशी साडी आहे ही. ही खालची साईड आहे, मी वरची साईड पकडली आणि ही जी आहे ना ती वरची साईड आहे. हे बघा, हा निस्ता पदर, याचा पदर पण खूप सुंदर आहे. हे बघा, जवळून दाखवते मी, खूप छान पदर आहे याचा पण, अंगावरती खूप छान वाटते. आणि त्याचा ब्लाऊज ना मी हे बघा हे असं शिवलेलं आहे. आणि इथं ना थोडासा आपला नॉर्मल आपला फुगार नाही राहत का छोटासा, तसा फुगा दिलेला आहे 2-3 मिऱ्या घालून, छान असा, जास्त मोठा नाही काय नाही, आपले छोटासा ती 2-3 मिऱ्या टाकून. आणि हे ब्लाऊज पण मी आपलं साधंच शिवलेलं आहे, छान आलेलं आहे हे ब्लाऊज पण, साडीसारखंच आहे पण. आणि ही एक साडी आहे, म्हणजे ज्या माझ्या म्हणजे एकदम छान अशा छान दिसतात साड्या आणि खूप छान आहेत त्याच साड्या दाखवत आहे मी तुम्हाला. दुसऱ्या साड्या तर भरपूर आहे, पण मग त्या नाही, आपल्या जास्त कॉस्टली ज्या साड्या आहेत ना त्या. हा पदर आहे, त्याला पदराला आहे बघा गुंडे पण आहे बघा, खूप छान आहे, राणी कलर आहे पूर्ण, पण नेसल्यावरती इतकी सुंदर वाटते, वाटतं ना डार्क कलर आहे पण खूपच सुंदर वाटते. हे बघा, हे पूर्ण मिऱ्यामध्ये येतं आणि हा आहे नेसता पदर. तर ह्या झाल्या 4 साड्या, परत मी दाखवते तुम्हाला, 1 मिनिट दाखवते. आणि ही एक साडी आहे, ह्याच्यावरचं हे ब्लाऊज, ही पण साडी खूप छान दिसते. हा आहे नेसता पदर, ही आहे समोरची, मिऱ्यामध्ये खूप सुंदर वाटते ही पण साडी. हे बघा, आणि हा आहे पदर, पदर पण एवढा सुंदर आहे, छान आहे. त्याच्यावरची डिझाईन वगैरे मोराची डिझाईन आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला, मोर आहे त्याच्यावरती, किती सुंदर आहे, छान वाटत आहे. आणि ही एक आहे, ही मला सगळ्यात जास्त साडी आवडते, कारण याचा कॉन्ट्रास्ट पण खूप सुंदर आहे. आणि असा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मी आवर्जून घेतला होता. हे बघा, पोपटी कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्ट हे बघा हे आलेलं आहे. त्याच्यामध्ये ना नेव्ही ब्लू पण कॉन्ट्रास्ट होतं, पण मग ते कॉमन झालं होतं, सर्व बऱ्याच जणांकडे होतं म्हणून हे घेतलेलं आहे. आणि याला आहे गुलाबी, हे बघा गुलाबी काठ आहे याचे. आणि ही लेस म्हणजे हा जो काठ आहे ना तो पण खूप छान आहे, गुलाबी, याच्यात गोल्डन दोन्ही मिक्स. आणि पूर्ण साडी आपली प्लेन आहे, त्याच्यावर प्लेन याच्यात कुठे कुठे हे बघा अशी बुट्टी आहे, जास्त दिसत नाही, गोल्डन कलरचेच आहे. आणि पदर हे बघा, कुयरी टाईप आहे डिझाईन, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, कुयरीमधून आहे. खरंच खूप सुंदर आहे असं, छान वाटत आहे अशी, म्हणजे कॉन्ट्रास्ट खरंच खूप सुंदर आहे. मला ही साडी जास्त आवडते. थोडीशी फुगती ती, नरम नाही आहे, फुगती पण छान आहे. आणि ही एक साडी आहे बघा, हे ब्लाऊज आहे त्याच्यावर. ब्लाऊज खरंच खूप सुंदर आलेलं आहे या साडीवरती बघा. आणि मी शिवलेला पण छान आहे. आपलं साधंच असतं, माझे गोलच गळे असतात, जास्त काही नाही. ब्लाऊज बघा किती सुंदर आलेलं आहे. ब्लाऊज खरंच खूप सुंदर आलेलं आहे ह्या साडीवरचं आहे ते. आणि ही एक साडी आहे माझं, बघा, पूर्ण प्लेन साडी आहे बघा. फुली आहे सगळ्या काठावर आणि लाल कलरचं कॉन्ट्रास्ट आहे, त्याला लाल कलरची बॉर्डर आहे. आणि हिरवा, डार्क हिरवा नाही राहत का आपला पानाचा कलर, डार्क हिरवा तसा कलर आहे हा. हे बघा, इथून समोर बुट्ट्या चालू होते त्याची, आपली कुयरी वगैरे डिझाईन असते ना ती समोर आहे. मिऱ्यामध्ये पण डिझाईन नाही त्याच्यात, समोर आहे. आपण असा पदर घेतो ना तिकडे मग डिझाईन आहे ती. आणि हा पदर आहे, पदर हे बघा किती सुंदर पदर आहे. हे बघा, सगळे मोर आहे ना, लाल आणि हिरवा कलर कॉम्बिनेशन खरंच खूप सुंदर आहे. तर माझ्या साड्या कशा वाटतात नक्की सांगा कमेंटमध्ये. एवढ्या साड्या दाखवल्या तुम्हाला. आणि प्लीज करून सर्वांनी एक लाईक करा. मी लाईकसाठी म्हणते, कारण तुम्ही ना व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही. एक तरी लाईक करा व्हिडिओला, बघून समोर नका जाऊ, प्लीज करून लाईक करा. माझे तो तेवढेच व्हिडिओ रेंजमध्ये तरी येतील. आणि हे बघा, ही एक साडी आहे. हेच ह्या साड्या ना आता भरपूर वर्ष झालं, तेव्हा नवीनच निघल्या होत्या. आता जास्त चालत नाही या साड्या, म्हणजे जास्त राहिलं नाही याचं, पण घालतात कोणी कोणी. पण ही तेव्हा घेतली होती, पण मग कलर मी छान बघून घेतला होता. निळसर कलर आहे, निळामधून फिकट निळा, आणि बॉर्डर पिंक कलरची. तर मग कॉम्बिनेशन मी चांगलंच बघून घेतलं होतं. हे बघा, पूर्ण अशीच आहे पानाचा आकार आणि पदर असा आहे, तर पदरावरती पण पूर्ण पानाचा आकार आहे. आणि हे एक आहे, याच्यावरती पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. बघा किती सुंदर आलेलं आहे. हे ना तेव्हा निघल्या होत्या आपल्या नवीनच येवला पैठणी म्हणून नव्हते म्हणत का, त्या निघलेल्या ह्या येवला पैठणीमधून आहे. तर ही एक आहे.
हे बघा, पूर्ण प्लेन, इथून प्लेन आहे आणि इथून समोर डिझाईन चालू होती, पण नरम आहे सूत, एवढं नरम सूत आहे याचं. म्हणजे हे बघा, असं केलं ना जेवढी बारीक होईल तेवढं असं पूर्ण सूत नरम सूत आहे, सुताची साडी आहे ही. हे बघा डिझाईन आणि म्हणजे असं मोरपंखी कलर आहे याचा आणि त्याला कॉन्ट्रास्ट ना हे बघा नेव्ही ब्लू आहे त्याचं. हे बघा छान दिसत आहे पूर्ण, अंगावरती पण खूप छान दिसते. आणि पदर पण त्याचा ना नेव्ही ब्लू आहे. हे बघा किती छान पदर आलेला आहे. हे बघा पूर्ण कोयली मी मागे होते दाखवते. कॉन्ट्रास्ट एवढं सुंदर आहे त्याचं आणि सूत इतकं नरम आहे, म्हणजे असं आपण जेवढं गोळा केला ना असं पूर्ण तसं पूर्ण असं गोळाच होत होतं. आता जास्त नाही दाखवत मी तुम्हाला, व्हिडिओ पण खूप मोठा होईल. मी जर सगळ्या साड्या दाखवल्या ना पूर्ण एक दिवस तर लागलच, पण मी व्हिडिओ पण खूप मोठा होईल. तर ज्या माझ्या अशा चांगल्या साड्या आहेत ना त्याच तुम्हाला जास्त करून मी दाखवत आहे. हा आहे शालू, हा असं सहज घेतला होता, आता भरपूर वर्ष झाले पण जसाच तसंच आहे, घातलेला नाही, यूज एक फक्त दोनदा घातलेला आहे. हे बघा, आणि खाली मिऱ्यामध्ये खाली वरती असं प्लेन आहे आणि खाली डिझाईन आहे त्याला. हे बघा खाली डिझाईन, वरती प्लेन आहे आणि खालती मिऱ्यामध्ये ना खाली डिझाईन आहे. आणि ते ना टिकली आहे त्याला कुंदन, त्याच्यामुळे ती चिटकते, पण सूत याचं नरम आहे. फक्त एवढं आहे की जड आहे थोडीशी साडी. पदर बघा किती सुंदर आहे. हे बघा मागे होते मी असं दाखवते ना, आता जवळून दाखवते. त्याला कुंदन आहे. हे बघा हे कुंदन इथे, हे कुंदन दिसलं का? हे बघा, हे बघा ताईंनो, ही पण साडी खूप सुंदर दिसती. आणि ही माझी आता यावर्षीची संक्रांतीची साडी आहे, संक्रांतीला घेतलेली ही मी साडी, आपली साधीच घेतली, जास्त काही हे नाही. पण ही पण छान साडी आहे. सॉरी उलटी पकडली मी. हे बघा पूर्ण, हे बघा पूर्ण अशी आहे आणि याचा पदर हे असं खूप सुंदर वाटते आपल्या फंक्शनमध्ये संध्याकाळच्या वेळेस लाईटच्या ह्याच्यात ना खरंच खूप सुंदर दिसते ही साडी, अशी चमकती आणि त्याला टिकली वगैरे असल्यावर तर जास्तच उठून दिसती. आणि फंक्शन म्हणजे ज्या रात्रीच्या लग्नाला त्याला छान वाटते ती. आणि बघा किती नरम आहे, फुगत नाही काय नाही, जशी घातली तशी. मिऱ्या पण चोपून राहतात त्याच्या. आहे परत एक दोन दाखवते तुम्हाला परत. आणि ही एक आहे, सॉरी, हे त्याचं ब्लाऊज आहे. ह्या साडीला ना भरपूर वर्ष झालेली आहे, मी धुतलेलं पण या साडीला एक दोन वेळेस धुवून पण काढलेली, मी घरीच धुतलेली आहे. आपलं निरमाच्या पाण्यात टाकून, शॅम्पूच्या पाण्यात टाकून. मी काही ड्रायक्लीनला दिली नाही, पण काहीच झालं नाही या साडीला. मी घरीच धुतलेली. एवढी सुंदर साडी आहे, खूप जड आहे खरंच. असं लिंबू कलर आहे, पिवळा नाही आहे, लिंबू कलर आहे. हे बघा लिंबू कलर आणि ही अशी डिझाईनमध्ये ना ग्रीन कलरचं, हिरव्या कलरची बॉर्डर आहे. ही जी दिसत आहे ना, हिरवा कलर येतो, त्याची बॉर्डर आहे. लिंबू कलरची साडी, त्याची बॉर्डर. हे बघा खूप सुंदर वाटते ही साडी. फंक्शनला त्याला तर खूपच छान वाटते. हे बघा अशी टाकून दाखवते मी. म्हणजे अशी आपण म्हणत नाही का साधी कुंदनची साडी डिझाईनची, तर तशी साडी आहे ही. खूप सुंदर वाटते. आणि असं सिंगल पण पदर घेऊ शकतो आपण. खूप सुंदर वाटते ही साडी. आणि माझ्या साड्या कशा वाटल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की माझ्या व्हिडिओला. आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माझी ज्वेलरी वगैरे दाखवायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की माझ्याकडे ज्वेलरी, बांगड्या वगैरे कोणत्या आहेत, कशा आहेत, त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करील. माझं मेकअपचं हे सामान पण तुमच्यासोबत शेअर करील. तर नक्की मला कमेंट करा की कोणाकोणाला बघायला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.